नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या सिम्पली मराठी रेसिपीमध्ये. तर आज आपण इथे बनवलं आहे हॉटेलपेक्षाही चवीला अतिशय भारी असणारी व्हेज-कोल्हापुरी. तर इथे मी कढईमध्ये थोडं तेल घेऊन त्यामध्ये कांदा, टमाटो, आलं आणि लसूण, त्यानंतर दोन चक्रफूल, त्यानंतर दोन हिरवी विलायची, दालचिनी, दोन लवंग, दोन काळे मिरे, हे सगळं मसाले, त्यानंतर धने, तीळ आणि खोबरं हे सगळं सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. तुम्ही ते बघू शकता की सगळ्या मसाल्यांना आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर मिक्सरमध्ये याची पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता की आपला मसाला भाजून इथे तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला याची पेस्ट तयार करून घ्यायची. इथे आपली पेस्ट तयार झालेली आहे. त्यानंतर इथे मी काही बेडगी मिरची आणि चार काजू हे पंधरा ते वीस मिनटं गरम पाण्यात भिजत ठेवले होते, त्याची इथे मी पेस्ट करून घेतली. त्यानंतर कढईमध्ये थोडं बटर घेतलं. त्यानंतर इथे मी बटाटा, वटाणा आणि गाजर आणि फ्लावर हे थोडंसं पाच ते सात मिनटापर्यंत अगदी हलकंसं शिजवून घेतलेलं होतं. त्यानंतर याला चव यावी म्हणून थोडं मी इथे मीठ घालून घेतलेलं होतं, कारण की भाज्यांना आपण थोडं मीठ टाकलं तर त्यांची चव अजूनच छान येत असते. म्हणून मी इथे थोडं मीठ टाकून यांना पाच ते सात मिनटं फक्त असंच शिजवून घेतलेलं होतं. त्यानंतर इथे पुन्हा आपल्याला झाकण ठेवून या भाज्या थोडं शिजू देऊ. तुम्ही बघू शकता इथे आपला या भाज्या आहेत त्या जवळपास पन्नास ते साठ टक्के या शिजल्या गेलेल्या आहेत. त्यानंतर पुन्हा आपल्याला कढईमध्ये जवळपास तीन ते साडेतीन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला टाकायचं आहे शहा जिरं. त्यानंतर इथे मी एक कांदा उभा चिरून घेतलेला होता, त्याच्या पाकळ्या मोकळ्या करून घेतलेल्या होत्या, ते सुद्धा आपल्याला या फोडणीमध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जो मसाला वाटलेला होता तो इथे टाकून घ्यायचा आहे. आपल्याला तेल सुटेपर्यंत हा मसाला चांगला तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचा आहे. त्यानंतर बेडगी मिरची आणि काजूचं जे वाटण तयार करून घेतलं होतं तेही आपल्याला यात टाकून हेही आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगलं खरपूस असं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे, फ्राय होऊ द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की आपला मसाला हळूहळू आता तेल सोडायला सुरुवात करतो आहे. रंग आणि चव अतिशय छान येत असते. त्यानंतर इथे मी थोडं बटर घातलेलं आहे. बटर घातल्यानंतर पुन्हा मी याच्यामध्ये टाकले आहे हळद, त्यानंतर चव येण्यासाठी लाल तिखट, त्यानंतर किचन किंग मसाला आणि चवीनुसार मीठ आपल्याला यामध्ये नंतर टाकून घ्यायचं आहे. चवीला ही भाजी अतिशय भन्नाट लागते. खूपच सुंदर ही व्हेज-कोल्हापुरी होत असते. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता आपण ज्या भाज्या पाच ते सात मिनटं शिजवून घेतलेल्या होत्या त्या आपल्याला पूर्ण या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथे आपल्याला फक्त अर्धा कप पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी रंग येण्यासाठी एक चमचा कश्मीरी लाल मिरचीचा वापर केलेला होता. त्यानंतर यालासुद्धा आपण इथे छानपैकी मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे अर्धा कप पाणी मी ॲड करून घेतलेलं आहे आणि थोडं चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे, कारण की आपण बटरचा वापर केलेला होता त्यामुळे बटरही थोडं खाडचट असतं, त्या उद्देशाने आपल्याला थोडं मीठ हे बेतानेच घालायचं असतं. तर यालाही आपल्याला आता पाच मिनटं फक्त वाफेवरती होऊ द्यायचं आहे. त्यानंतर इथे मी टाकलेलं आहे कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्यानंतर याला पाच ते सात मिनटं मी झाकू दिलं आणि तयार झाली आहे अशी चमचमीत आणि झणझणीत अशी व्हेज-कोल्हापुरी. हिला तुम्ही नानसोबत खाऊ शकतात किंवा मग जिरा राईससोबत तर अप्रतिमच लागते. चला तर मग रेसिपी आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, जाता जाता तेवढं चॅनलला सबस्क्राईबही करा. आणि अशा प्रकारे तुम्हीही व्हेज-कोल्हापुरी ही भाजी बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की तुम्ही केलेली भाजी कशी झालेली होती. पुन्हा एकदा मग कशी वाटली व्हेज-कोल्हापुरी भाजी, आवडली ना? तर मग चला पटकन सबस्क्राईब करा. धन्यवाद.